नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभेचं वातावरण तापलंय. प्रत्येकजण आपापला उमेदवार रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न करतोय. तो म्हणजेच कोणता महायुतीचा असेल किंवा महाविकास आघाडीचा असेल, प्रत्येकजण आपला उमेदवार देण्यासाठी इच्छुक आहेत. पण दुसरीकडे बघितलं मनोज जरांगे पाटलांची आणि prakash ambedkar साहेबांची जी काही भेट झाली आणि ती जी चर्चा झाली, त्या चर्चेवर सध्या वादंग चालू आहे. प्रत्येक जण आपल्या सोशल मीडियावर अफवा पसरतोय, कोण चांगल्या गोष्टी पसरतोय ते नीट समजून घ्या. नेमका कोणता लोकांच्या मनातला प्रश्न आहे, हे जे काय सामाजिक विचारानं लोक एकत्र येत आहेत, मनोज जरांगे पाटलांसोबत भेटगाठ घेत आहेत, याच्यातून नेमकं राजकीय चित्र कोणतं बदलणार आहे हे लोकांच्या मनातला प्रश्न आहे. सर्व व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला कळेल की याचं नेमकं चित्र कशा प्रकारे बदलणार आहे आणि याचा फायदा विरोधकांना होणार आहे का स्वतः या ठिकाणी जे सामाजिक विचार घेऊन एकत्र येणार आहेत त्यांना होणार आहे. कारण मनोज जरांगे पाटील आणि prakash ambedkar साहेबांमध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये कुठल्याही प्रकारचं वेगळी चर्चा नाही झाली. जी संवाद बैठक मनोज जरांगे पाटलांनी बोलवली होती अंतरवाली सराटी या ठिकाणी, त्याच्यामध्ये लोकांनी विचार मांडले आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये एक उमेदवार देण्याचा निर्णय घेतला. पण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की ते उमेदवार द्यायचा आहे, पण प्रत्येक मतदारसंघामध्ये मराठा समाजातीलच व्यक्ती नसावा, प्रत्येक समाजातील तळागाळातील गोरगरीब लेकरू सुद्धा असलं पाहिजे, जेणेकरून त्या मतदारसंघामध्ये एका सामाजिक विचाराचा नसावा. प्रत्येक समाजातील व्यक्ती जर एकत्रितरित्या आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्याला मुभा दिली तर कुठेतरी सामाजिक वैचारिक मत एकत्रित येऊन यश मिळू शकतं. हे विचार अंतरवाली सराटी या ठिकाणी सांगितला आणि मनोज जरांगे पाटलांनी prakash ambedkar साहेबांना सुद्धा सांगितलं की 30 तारखेपर्यंत लोकांचे निर्णय येण्यासाठी वेळ आहे, तोपर्यंत मी कुठल्या प्रकारचा निर्णय घेणार नाही, मग राजकीय क्षेत्रातला असो. मग मनोज जरांगे पाटलांना जर बघितलं असेल, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar साहेबांचा सुद्धा पाठिंबा, दुसरीकडे बघितलं असेल MIMचे जे इम्तियाज जलील आहेत त्यांनी सुद्धा पाठिंबा दर्शविलाय. पण तो पाठिंबा कशा प्रकारचा आहे, तो सामाजिक प्रकारचा आहे, राजकीय प्रकारचा नाही, तो कशा प्रकारचा. जर बघितलं मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवार द्यायचा ठरवला तर प्रत्येक समाजातील उमेदवार असणारच आहे, पण एकाच मतदारसंघामध्ये असणार आहे का नाही? या मतदारसंघामध्ये एका समाजाचा, दुसऱ्या मतदारसंघामध्ये दुसऱ्या समाजाचा, अशा प्रकारचे वेगवेगळे उमेदवार ते उभे करणार आहेत जर 30 तारखेपर्यंत तशा प्रकारचा निर्णय आला तर. लोकांनी सध्या 30 तारखेपर्यंत 100% विचार करायला पाहिजे यावर, कारण जोपर्यंत तुम्ही चांगला विचार करणार नाही तोपर्यंत त्याच्यातून निर्णय चांगला येणार नाही. जर तुम्ही 30 तारखेपर्यंत निर्णय चांगल्या प्रकारे देण्याचा ठरवला आणि मनोज जरांगे पाटलांनी ते कायमचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व समाजातील व्यक्तींना एकत्रित करून राजकीय क्षेत्रामध्ये चित्र बदलण्याचं ठरवलं तर 100% प्रत्येक मतदारसंघामध्ये एक उमेदवार देऊ शकतात आणि सर्वांचा विचार घेऊन त्यांना समर्थन मिळू शकतं. पण दुसरी गोष्ट, लोकांच्या मनात प्रश्न पडलाय की हे जे सामाजिक विचाराने एकत्रित येत आहेत याच्यातून विरोधकांना फायदा आहे का? विरोधकांना फायदा कशा प्रकारचा? सर्वांनी थोडा विचार करावा. जर विरोधकांना फायदा करायचा असला तर एकत्रित कशाला येतील?
ते वेगवेगळे लढले असते ना, वेगवेगळे लढले असते तर लोकांचं विभाजन झालं असतं, समाजातील फूट निर्माण झाली असती आणि 100% विरोधकांना फायदा झाला असता जर ते वेगवेगळे राहिले असते. पण हे सामाजिक विचार घेऊन जर एकत्रित येत असतील आणि हे सामाजिक विचार तात्पुरता नाही, हा सामाजिक विचार शेवटपर्यंत नेणार असतील तर 100% यश मिळू शकतं. पण त्यासाठी हा सामाजिक विचार तात्पुरता नसावा, हा तात्पुरता नाही तर 100% शेवटपर्यंत टिकावा, जेणेकरून कुठल्याही यशामध्ये अडथळा निर्माण होणार नाही. आणि जी काय मनोज जरांगे पाटलांनी जे काही मराठा समाजासाठी लढा उभा केला होता आणि त्या लढ्यातून जी मागणी केली होती ती मागणी पूर्ण करण्यासाठी हे तात्पुरता विचार नाही तर शेवटपर्यंत विचार ठेवा, जेणेकरून त्या लढ्याला कुठेतरी यश मिळू शकतं. आणि याचमुळे आतापर्यंत बघितलं असेल सोशल मीडियावर अफवा पसरली जाते की यांच्या एकत्रीकरणामुळे विरोधकांना फायदा. विरोधकांना फायदा कधी असतो? ज्यावेळेस यांच्यामध्ये फूट पडत असते आणि फूट नाही पडली तर विरोधकांना फायदा का? ही लोकांनी सध्या डोक्यामध्ये जर विचार केला तर निर्णय चांगल्या प्रकारे घेऊ शकतात. पण लोक जर तुमच्यापर्यंत सोशल मीडियाद्वारे अफवा पसरवत असतील तर तुमचे निर्णय बदलू शकतात जर दुसऱ्यांच्या विचाराने चालत असताल. स्वतः विचार करा, स्वतःचा विचार पक्का झाला तर 100% निर्णय सुद्धा ओके होणार. पण निर्णय ओके होण्यासाठी तुमचा विचार पक्का होणं गरजेचं आहे आणि तो विचार घेण्यासाठीच मनोज जरांगे पाटलांनी 30 तारीख दिली. 30 तारखेची डेडलाईन नंतर तुम्ही जे विचार घेणार आहेत त्याच्यावर निर्णय होणार आहे. आणि जर निर्णय पक्का झाला आणि सर्व समाजातील तळागाळातील लोकांनी एकत्रितरित्या या राजकीय वर्तुळामध्ये चित्र बदलण्याचं ठरवलं तर 100% बदलू शकतं. पण याच्यामध्ये विरोध कोणता होते की काही जणांना असं वाटते की या ठिकाणी जे काही फायदा होणार आहे विरोधकांना, विरोधकांना फायदा होणार नाही. याचं कारण सांगतोय, जर हे एकत्रित लढले तर याच्यामध्ये बहुसंख्य समाज एकत्रित आला आणि जर त्या उमेदवाराला सहकार्य केलं, पाठिंबा दिला तर ते का याच्यामध्ये विजय घोषित होऊ शकत नाही? होऊ शकतो. पण याच्यामध्ये विरोधकांना भीती कोणती आहे? हे एकत्रित येऊ नये, याच्यामध्ये कुठेतरी वेगळ्या प्रकारची चर्चा करून या लोकांना वेगळं कसं पाडायचं जेणेकरून याच्यामध्ये फूट पडेल. समाजात फूट पडली तर कुठल्याही प्रकारचा विजय होत नसतो, कुठल्याही प्रकारचं यश मिळत नसतं आणि आतापर्यंत तेच घडलेलं आहे आणि इथून पुढेही तेच घडणार असेल तर थोडा विचार करा, वेळ सध्या हीच आहे आणि एकदा काही ही वेळ निघून गेली तर 100% पश्चाताप भोगल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण एकदा का ही वेळ हातातून निघून गेली तर पश्चातापाशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि जे काही सध्या सोशल मीडियावर जे काही चर्चा चालू आहे, जे मीडियावर चर्चा चालू आहे त्याच्याकडे लक्ष वेधून जे काही स्वतःचा निर्णय आहे स्वतः विचार केल्याशिवाय घेऊ नका. कारण जो काही तुमचा निर्णय आहे तो तुम्ही स्वतः करा, जेणेकरून हे जे काही गोष्टी घडतायत, हे जे काय होतंय ते योग्य होतंय की अयोग्य होतंय, हे सर्वजण सामाजिक विचाराने एकत्रित येत आहे तर कुठंतरी फायद्याचं आहे का नुकसानीचं आहे. याच्यातून एक तर निश्चित आहे की याच्यातून 100% फायदा होऊ शकतो, कुठल्याही प्रकारचा विरोधकांना फायदा नाही. कारण मनोज जरांगे पाटलांनी जे काही सध्या मार्गदर्शक सूचना केल्या होत्या त्या कुठंतरी खऱ्याला उतरवायच्या असतील तर ते समर्थन कायमचं राहिलं पाहिजे, तसंही समर्थन तात्पुरतं नसलं पाहिजे. आणि मला आता 100% वाटतंय जे तात्पुरतं समर्थन देऊ लागले तेच 100% विरोधात उभे आहेत, कारण जे कायमस्वरूपी समर्थनात असतात का फाटू तुटू ते समर्थन देतातच. पण याच्यासाठी जे तात्पुरता विचार करणारे होते, राजकीय वर्तुळातले होते, ते 100% समर्थन तात्पुरतं होतं, ते कायमस्वरूपी नव्हतं, म्हणून ते विरोधात सध्या बोलतायत. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचे विरोधक बनलेत. आणि जे काय वैचारिक लढा होता तो वैचारिक लढा कुठंतरी राजकीय लढा होताना दिसतोय. आणि राजकीय लढा का होतो, कारण जर बघितलं कुठल्याही प्रकारची सामाजिक मागणी पूर्ण होत नसेल तर राजकीय लढा 100% अटळ असतो. आणि त्याचसाठी मनोज जरांगे पाटलांनी मार्गदर्शक सूचना तुमच्यासाठी दिल्या होत्या आणि त्याची डेडलाईन 30 तारीख दिली आहे. 30 तारखेपर्यंत 100% विचार करा आणि विचार घेऊन मनोज जरांगे पाटलापर्यंत गेलात तर निर्णय 100% होईल. आणि 30 तारखेनंतर कळणारच आहे की हे सामाजिक वैचारिक जे एकत्रितरित्या येत आहेत ते कायमस्वरूपी आहेत का तात्पुरते आहेत. कारण मनोज jarangepatil असो, prakash ambedkar साहेब असो, इम्तियाज जलील असो किंवा सर्वजण एकत्रित तळागाळातील लोक एकत्रित येत असतील तर 100% येणारं चित्र बदलणारच आहे. आणि ते चित्र बदलण्यासाठी सगळेजण इच्छुक असतील तर बदलू शकता आणि जर तुमचा निर्णय वेगळा असेल तर तुमचा निर्णय घेऊ शकता. कारण या ठिकाणी जर सगळ्यांनी समर्थन दिलं तर चित्र बदलेल आणि विरोधकांना धडा बसू शकतो. पण या ठिकाणी तुमचा विचार करणं गरजेचं आहे. लोकांच्या विचारावर चालणं नाही तर स्वतःचं मत आहे, स्वतःला अधिकार दिलाय आणि त्याच्यावर निर्णय सुद्धा स्वतःलाच घ्यायचा आहे. आणि या लढ्याला यश मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी जी 30 तारखेची डेडलाईन दिली त्या 30 तारखेपर्यंत सर्वांनी विचार करून मनोज जरांगे पाटलांचा काही जे निर्णय येणार आहे ते सर्वजण वाट पाहत आहेत. आणि याच्यातून कुठल्या प्रकारच्या अफवा पसरणाऱ्या न्यूज येत असतील तर त्याच्याकडे तुम्ही स्वतः विचार करून निर्णय घ्या, कुठल्या प्रकारचे अफवा पसरू नका. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.